टाटा ही जगप्रसिद्ध कंपनी कोणतेही वाहन बनवताना प्रथम गुणवत्ता, ग्राहकांची सुरक्षितता, सेवा व वेगमर्यादा अशा अनेक महत्त्वाच्या बाबींचा अभ्यास करून त्यास प्रथम प्राधान्य देत असते. टाटा यासाठी नवनवीन तंत्रज्ञान अवलंबन करून कंपनीची दुचाकी, चारचाकी अथवा अवजड वाहने असोत, यातील अनेक त्रुटी कमी करूनच ही वाहने रस्त्यावर आणतात. त्यामुळेच ती ग्राहकांच्या पसंतीस उतरतात, असे उद्गार आमदार संग्राम जगताप यांनी काढलेत. नगरच्या नागापूर औद्योगिक वसाहतीतील कराचीवाला बंधू संचलित टाटा मोटर्स येथे टाटा कंपनीच्या नव्याने उत्पादित केलेल्या कर्व्ह ई व्ही या इलेक्ट्रिकल पहिल्या चारचाकी गाडीचे अनावरण आमदार अरुणकाका जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी टाटा मोटर्सचे संचालक प्रभू व निखिल कराचीवाला यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. निखिल कराचीवाला यांनी नवीन इलेक्ट्रिकल चारचाकीविषयी माहिती देताना सांगितले की एका चार्जिंगमध्ये ही गाडी पाचशे पंच्याऐंशी किलोमीटर जाते. यात पाच जण आरामात बसू शकतात. पाच आकर्षक रंगांमध्येही उपलब्ध असून यामध्ये पंचावन्न किलो वॅटची कार्यक्षम बॅटरी बसवण्यात आली आहे, जी अवघ्या दीड तासात फुल चार्ज होते. या गाडीच्या आतमध्ये सीमलेस कंपनीची एक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून त्यामुळे प्रवासामध्ये पुढे असलेल्या चार्जिंग स्टेशनची माहिती मिळते. सुरक्षिततेसाठी सहा एअरबॅग्स या गाडीमध्ये बसवण्यात आलेले आहेत. या गाडीची चाके देखील इतर गाडींपेक्षा मोठी आहे. अशा एक ना अनेक सेवा सुविधा या चारचाकीमध्ये देण्यात आलेल्या असून फ्री राईडसाठी कराचीवाला बंधू, टाटा मोटर्स शोरूम, नगर मनमाड रस्ता, अहमदनगर येथे संपर्क साधावा. अहमदनगर व नाशिक येथे कराचीवाला बंधू संचलित टाटाच्या शोरूममध्ये एकाच वेळी या कर्व्ह ई व्ही इलेक्ट्रिकल चारचाकीचे अनावरण करण्यात आले आहे.
कराचीवाला परिवाराच्या माध्यमातून मॅक्स मोटर्स या टाटाच्या डिस्ट्रीब्युटरशिपमध्ये आज नवीन टाटाची ई व्ही कर्व नावानं आज त्याचं लॉन्चिंग झालेलं आहे. आणि ह्या मॉडेलचं इलेक् इलेक्ट्रिकबरोबर डिझेल आणि पेट्रोल दोन्ही व्हर्जन हे देखील लॉन्च होत आहे. आणि याबरोबरीने खरं तर आपण जे सांगितलं की ई व्हीची किती आवश्यकता सध्या आपल्याला ही जाणवते, हे खरं तर प्रत्येक जेवढी शहरं असतील त्या शहरामध्ये एक सर्वात मोठा प्रश्न हा एक पोल्युशनचा निर्माण होतो आणि त्याच्यामध्ये भारत देशाची असणारी राजधानी एक दिल्लीसारखं शहर, तिथं तर आपल्याला म्हणजे फार मोठा तो प्रश्न हा सर्वात मोठा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे. आणि म्हणून त्याच्यावरती पर्याय ई व्हीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय राहिलेला नाही. म्हणून या बाबतीमध्ये खरं तर लोकांमध्ये जागरूकता निर्माण होईल. आणि या मॉडेलने आता आपण जसं सांगितलं की जवळपास साडेपाचशे पाचशे ते साडेपाचशे किलोमीटर अंदाजे ही एक चालणारी गाडी आपल्याला आता कर्व नावाने ही एक टाटा मोटर्सने लॉन्च केली. त्याला मी कराचीवाला परिवार, मॅक्स मोटर्सच्या सर्व टीमला मनपूर्वक या ई व्ही गाडीच्या लॉन्चिंगच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्ते, मेरा नाम निखिल कराचीवाला. आज हम लोग ने हमारे अहमदनगर और नासिक में टाटा का नया एस यू वी कूपे जो नया आया है ई वी, वो लॉन्च किया है, जिसकी रेंज पाँच सौ पचासी किलोमीटर्स की रेंज है, जिसकी अच्छे अच्छे फीचर्स दिए उसमें टाटा मोटर्स ने flush handle flush door handles दिया है. ये सेगमेंट में सबसे बड़ा अठारह इंच का उन लोग ने व्हील्स दिया है, जो कि ये सब सेगमेंट में और किसके पास भी नहीं है. और सेफ्टी में तो माने जा माने जाता ही है टाटा मोटर्स, तो इसमें सिक्स एयरबैग्स दिए हैं और एडास लेवल टू दिया है इसके अंदर, जिसके अंदर लेन डिसिप्लिन्स का बताते हैं, लेन असिस्ट का बताते हैं, लेन अलर्ट का बताते हैं, जिसके अंदर अगर आप लेन अगर क्रॉस करते हो तो आपको वो अलर्ट करता है. एंड अगर समझो आपके बीच में अगर कोई आ गया तो इमरजेंसी ब्रेकिंग लग जाती है गाड़ी की. तो इसके आप डिटेल्स आप शोरूम में जाके ले सकते हो. Thank you, धन्यवाद. ये लॉन्चिंग आज हम लोग ने यहाँ के अहमदनगर के एम एल ए संग्राम भैया जगताप, अरुण काका जगताप, इनके हाथ से हम लोग ने किया है. इसका जो चार्जिंग पॉइंट्स अभी जैसे आप देखेंगे तो हर पेट्रोल पंप्स पे किया है. इंडिया लेवल्स पे आपको एक एवरी थर्टी किलोमीटर्स पे आपको इसका चार्जिंग पॉइंट मिल जाता है. इसमें खासियत ये है कि एक ये इसके अंदर फास्ट चार्जर है और ये ज़ीरो टू हंड्रेड सिर्फ एट पॉइंट सिक्स सेकेंड में जाता है गाड़ी ये.